नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी येणारी महत्त्वाची वन लाइनर प्रश्न उत्तरे. 20 प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, जे की येणाऱ्या भरतीसाठी अत्यंत तुम्हाला आवश्यक ठरू शकतात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक पहिला आहे आपला, मेघदूत ही कविता डॅश यांनी लिहिली. तर या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक बी, कालिदास यांनी मेघदूत ही कविता लिहिलेली आहे. सोबतच कालिदास यांनी काही नाटके पण लिहिलेली आहेत, त्याच्यामध्ये मालविकाग्निमित्र, शाकुंतल, विक्रमोर्वशीयम ही 3 नाटके या ठिकाणी त्यांनी लिहिलेली आहेत. सोबतच जर पुढं आपण पाहिलं तर रघुवंश, कुमारसंभव ही 2 महाकाव्य पण त्यांनी या ठिकाणी लिहिलेली आहेत. पुढे जर आपण बघितलं तर मेघदूत हा खंडकाव्य तसेच ऋतुसंहार हे निसर्ग वर्णनपर काव्य या ठिकाणी त्यांनी रचलेले आहे. जर आपण कालिदासांचे साहित्य बघितलं तर त्यामध्ये नाटक असेल, महाकाव्य असेल, खंडकाव्य असेल, तर या तिन्ही प्रकारामध्ये त्यांनी योगदान या ठिकाणी दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक 2 आहे आपला, गावगाडा हे पुस्तक कोणी लिहिलं? तर गावगाडा हे पुस्तक त्रिना अत्रे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. जर त्यांचं नाव पण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं की त्रिना अत्रे यांचं पूर्ण नाव काय आहे, तर त्र्यंबक नारायण अत्रे असं त्यांचं नाव आहे. हे पुस्तक त्यांनी 1915 साली प्रकाशित केलेलं आहे. गावगाडा हे पुस्तक 1915 साली त्यांनी प्रकाशित केले. त्यांचा जन्म जर आपण पाहिला तर 5 सप्टेंबर 1872 ते फेब्रुवारी 1933 मध्ये त्यांचं निधन झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. पुढे जर आपण पाहिलं तर ग्रामीण भागातील सामाजिक, धार्मिक, आर्थिक व्यवस्थेचा अभ्यास करून गावगाडा नावाचा हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला होता. तर 1915 साली हा प्रसिद्ध करण्यात आलेला होता. पण तुम्हाला विचारला जाऊ शकतो की गावगाडा हा जो ग्रंथ आहे तो कोणत्या साली प्रकाशित झाला होता, तर त्यासाठी हे इसवी सन तुम्हाला माहिती असणे या ठिकाणी आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपण हे जे काही प्रश्न घेत आहोत हे सर्व प्रश्न तुम्हाला PDF स्वरूपात पण आपण उपलब्ध करून देत आहोत, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्ही योग्य प्रकारे याचा अभ्यास करू शकाल. त्यासाठी तुम्हाला आपल्या Dnyandhara या टेलिग्राम चॅनलवर जायचं आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर त्या ठिकाणी जाऊन हे PDF जे आहे तुम्ही एकदम फ्रीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कुठलेही चार्जेस या ठिकाणी पे करायचे नाहीत, एकदम फ्रीमध्ये तुम्हाला आपण अवेलेबल करून देत आहोत. टेलिग्राम चॅनलला जर तुम्ही जॉईन झाले नसाल तर तिथं पण जॉईन व्हा. येणाऱ्या भरतीविषयीची छोटी छोटी अपडेट असेल किंवा चालू घडामोडीविषयीची अपडेट असेल तर ती आपण त्या ठिकाणी अपलोड करत असतो. पुढचा प्रश्न बघूयात आपण, हवाई दल दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? तर या ठिकाणी हवाई दल दिन कोणत्या तारखेला असतो? तो 8 ऑक्टोबर हा हवाई दल दिन आहे.
पर्याय क्रमांक सी आपलं बरोबर उत्तर असणार आहे. सोबतच तुम्हाला हवाई दलाचे प्रमुख कोण आहेत, त्यानंतर नौदलाचे प्रमुख कोण आहेत, त्याच्यानंतर भूदलाचे प्रमुख कोण आहेत आणि ॲडमिरल कोण आहेत आपले, सॉरी आपले CDS कोण आहेत, चीफ डिफेन्स ऑफ स्टाफ म्हणजे तिन्ही दलाचे प्रमुख कोण आहेत. तर हे पण प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात परीक्षेमध्ये, कारण सध्या भारत आणि पाकिस्तानचं जो वातावरण सध्या चालू आहे, कारण लेटेस्टमध्ये जे पण काही अपडेट असतील त्या परीक्षेच्या दृष्टीने तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. त्याच्यामुळे हे चारही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सोबत माहिती असणं गरजेचं आहे. चीफ डिफेन्स ऑफ स्टाफ आहेत आपले जनरल अनिल चौहान. त्यानंतर हवाई दलाचे प्रमुख जर आपण पाहिलं तर air chief marshal AP Singh हे आहेत. त्याच्यानंतर जर पुढे आपण पाहिलं तर नौदलाचे प्रमुख जे आहेत तर ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी हे नौदलाचे प्रमुख आहेत. आणि भूदल प्रमुख जर आपण पाहिलं जनरल उपेंद्र द्विवेदी हे आपले भूदल प्रमुख म्हणून या ठिकाणी कार्य सध्या पाहत आहेत. तर सध्या लेटेस्टमध्ये जे काही गोष्टी चालू आहेत त्यावरती पण लक्ष असू द्या, कारण परीक्षेमध्ये जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला याच्यावर प्रश्न नक्की विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 4 आहे, भारताचे पितामह असे कोणाला म्हणले जाते? भारताचे पितामह कोण आहेत? तर दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह म्हणले जातं. पर्याय क्रमांक बी हे आपलं बरोबर उत्तर आहे. तर महात्मा गांधींना काय म्हणलं जातं? तर राष्ट्रपिता. राष्ट्रपिता कोण आहे? तर महात्मा गांधी. या ठिकाणी राष्ट्रपिताचा जर तुम्हाला प्रश्न आला की भारताचे राष्ट्रपिता कोण आहेत, तर महात्मा गांधी यांना आपण राष्ट्रपिता म्हणून ओळखतो. लोकमान्य टिळकांचं काय कार्य आहे, त्यांनी कुठल्या क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे, लाला लजपतराय यांचं काय कार्य आहे, त्यांची जन्मतारीख असेल, त्यांचं कार्य असेल, हे सगळ्या गोष्टी पण आपल्याला या ठिकाणी माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 5 आहे आपला, जाती निर्मूलन संदर्भात एक गाव एक पानवटा ही चळवळ कोणी सुरू केली होती? तर ही जी चळवळ आहे बघा, पर्याय क्रमांक ए आपलं बरोबर उत्तर आहे या ठिकाणी, बाबा आढाव यांनी ही जी चळवळ आहे ती सुरू केलेली होती. त्याच्यानंतर जर त्यांचं कार्य जर आपण पाहिलं तर एक त्यांचे साहित्य जर या ठिकाणी पाहिले आपण तर एक गाव एक पानवटा हे त्यांचं साहित्य आहे. त्यानंतर सत्यशोधनाची वाटचाल असेल, त्यानंतर हमाल पंचायत असेल, त्यानंतर रिक्षा चालक संघटना असेल, तर ही साहित्य त्यांनी लिहिलेली आहेत. हेही तुम्हाला याच्यापैकी पण एखादा प्रश्न विचारू शकतो की सत्यशोधनाची वाटचाल हे जे साहित्य आहे कोणी लिहिलेलं आहे, तर याच्यावर पण प्रश्न जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. तर हे पण महत्त्वाचं आहे, लक्षात असू द्या. साहित्य जर बघितलं तर एक गाव एक पानवठा, सत्यशोधनाची वाटचाल, हमाल पंचायत, रिक्षा चालक संघटना. त्यानंतर पुढं आपण पाहिलं तर त्यांचं जन्मनाव जे आहे, पूर्ण नाव जे आहे या ठिकाणी विचारू शकतात. बाबासाहेब पांडुरंग आढाव हे त्यांचं पूर्ण नाव आहे. तर बाबासाहेब आढाव हे नरेंद्र दाभोळकर यांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून पण काम करत आहेत सध्या. तर हे पण तुम्हाला माहिती असणे या ठिकाणी आवश्यक आहे.
प्रश्न क्रमांक 6 आहे आपला, राष्ट्रीय मतदान दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय मतदान दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर बरोबर उत्तर या ठिकाणी आहे 25 जानेवारी 1950 रोजी. 25 जानेवारी 1950 हा आपला मतदान दिन म्हणून जाहीर करण्यात आला होता. त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी 25 जानेवारी हा जो दिवस आहे राष्ट्रीय मतदान दिन म्हणून आपण या ठिकाणी साजरा करतो. इसवी सन पूर्ण लक्षात असू दे, 1950, 25 जानेवारी 1950. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर निवडणूक आयोग, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना दिनानिमित्त दरवर्षी 25 जानेवारी रोजी भारतात राष्ट्रीय मतदार दिन साजरा केला जातो. तर 25 जानेवारी 1950 रोजी जो आपला निवडणूक आयोग आहे याची स्थापना करण्यात आली होती, तेव्हापासून 25 जानेवारी हा आपला राष्ट्रीय दिन मतदार दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. पुढचा मुद्दा आहे, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर सध्या जे मुख्य निवडणूक आहेत हे ज्ञानेश कुमार भारताचे मुख्य निवडणूक आयोग म्हणून कार्य सध्या पाहत आहेत. त्यानंतर महाराष्ट्राचे निवडणूक आयोग पाहून घ्या मित्रांनो, महाराष्ट्राचे निवडणूक आयोग, सॉरी निवडणूक आयुक्त, महाराष्ट्रातील सध्याचे निवडणूक आयुक्त कोण आहेत हे पण पाहून घ्या. प्रश्न क्रमांक 7 आहे, महाराष्ट्र विधानसभेतील सदस्यांची संख्या किती आहे? किती आहे मित्रांनो महाराष्ट्र विधानसभा सदस्याची संख्या? एकूण 288. तर विधान परिषदेची किती आहे? विधान परिषदेची एकूण 78 सदस्य संख्या आहे. विधान परिषदेचे एकूण 78 सदस्य संख्या महाराष्ट्रातील आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की लोकसभेची सदस्य संख्या किती आहे? महाराष्ट्रातील लोकसभेची सदस्य संख्या किती आहे आणि त्यानंतर राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे? तर हे पण दोन्ही गोष्टी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. कमेंट करून सांगायचे तुम्हाला की लोकसभेची सदस्य संख्या महाराष्ट्रातील किती आहे आणि राज्यसभेची किती आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे आपला, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह जर आपण पाहिलं तर या ठिकाणी विधान परिषद हे आपलं वरिष्ठ सभागृह आहे, तर कनिष्ठ हे आपलं विधानसभा म्हणून या ठिकाणी येईल. जर आपण लोकसभेचा विचार केला किंवा देशाचा जर विचार केला तर याच्यामध्ये जे वरिष्ठ सभागृह आहे ते राज्यसभा आणि कनिष्ठ जे आहे ते लोकसभा हे असेल. प्रश्न क्रमांक 10 आहे, मत द्यायचे नसेल तर खालीलपैकी कोणता पर्याय निवडतात? मत द्यायचे नसेल तर खालीलपैकी कोणता पर्याय निवडतात? तर नोटा हा पर्याय या ठिकाणी निवडतात. हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये नक्की विचारला जाईल. जर मतदान तुम्हाला द्यायचं नसेल तर नोटा हा ऑप्शन तुम्ही यामध्ये निवडू शकता. नोटाचं लॉंग फॉर्म तुम्हाला या ठिकाणी विचारला जाईल.
None of the above हे याचं लॉंग फॉर्म असणार आहे. हे पण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाईल. लॉंग फॉर्मवर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो एखाद्या वेळेस, तर हे पण पाठ करून ठेवाच तुम्ही. प्रश्न क्रमांक 11 आहे, महाराष्ट्रात पंचायत राज पद्धती ही किती स्तरीय आहे? तर त्रिस्तरीय पंचायत राज पद्धती आहे. जर आपण पहिल्या याच्यामध्ये बघितलं तर जिल्हा पातळीवर आपल्याला महानगरपालिका पाहायला मिळते या ठिकाणी, महानगरपालिका. दुसऱ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं नगरपालिका, नगरपालिका किंवा नगर परिषद. आणि तिसरं ग्रामीण लेवलला असतं आपलं ग्रामपंचायत. तर अशी एकूण त्रिस्तरीय आपली पंचायत राज पद्धती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला 12वा प्रश्न आहे, इंग्लंडमध्ये मायकल ओडवायरचा खून कोणी केला? महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. इंग्लंडमध्ये मायकल ओडवायरचा खून कोणी केला आहे? तर सरदार उधम सिंग यांनी केलेला आहे. का केलेला आहे, त्यांनी काय केलं होतं त्याच्याबद्दलची पण माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. या ठिकाणी सर्व माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. जर आपण पाहिलं तर ओडवायर पंजाबचे लेफ्टनंट गव्हर्नर असताना 13 एप्रिल 1999 रोजी अमृतसरमध्ये जालियनवाला बाग हत्याकांड घडले. ओडवायरने काय केलं होतं, यांनी जालियनवाला बाग येथील रेजिनाल्ड डायरच्या कृतीचे समर्थन केले होते. तर डायरने काय केलं होतं हे पण माहिती असणं आवश्यक आहे. जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका कोण बजावली असेल तर डायर यांनी. त्यानंतर पुढचा जो मुद्दा पाहिला आपण तर त्यांनी 15 एप्रिल रोजी पंजाबमध्ये मार्शल लॉ लागू केला याच्यानंतर, आणि तो 30 मार्च 1919 रोजी सुरू केला होता. यानंतर जर आपण शेवटचा मुद्दा बघितला तर 1940मध्ये या हत्याकांडाचा बदला म्हणून त्यांनी क्रांतिकारक सरदार उधम सिंग यांनी ओडवायरची या ठिकाणी हत्या केली. जे जालियनवाला बाग हत्याकांड झालं होतं त्याचा एक बदला म्हणून या ठिकाणी ओडवायरची हत्या उधम सिंग यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13वा आहे आपला, भारतीय मुद्रांक कायद्यातील कोणत्या कलमानुसार कर आकारला जातो? तर कलम 3 नुसार हा कर आकारला जातो या ठिकाणी. पुढचा प्रश्न बघूयात. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सिक्कीम हे राज्य कितव्या क्रमांकाचे छोटे राज्य आहे? तर दुसऱ्या क्रमांकाचं छोटं राज्य आहे सिक्कीम. पहिलं सर्वात छोटं राज्य जर आपण म्हणलं तर या ठिकाणी गोवा हे सर्वात छोटं राज्य आहे. देशातील सर्वात लहान राज्य जर पाहिलं तर गोवा आहे आणि गोव्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं हे सिक्कीम राज्य आहे. त्यानंतर परीक्षेमध्ये तुम्हाला देशातील सर्वात मोठं राज्य, सर्वात मोठं सर्वात मोठं राज्य या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं, तर हे पण तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. हेही तुम्ही या ठिकाणी पाहून ठेवा. सर्वात मोठं राज्य कोणतं आहे, 2 नंबरचं कोण आहे आणि 3 नंबरचं कोणतं आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर लोकसंख्येनुसार पहिलं, दुसरं आणि तिसरं राज्य या ठिकाणी पाहून ठेवायचे तुम्हाला. त्याच्यानंतर आपण साक्षरतेनुसार पहिला, दुसरा आणि तिसरं राज्य कोणतं आहे हे पाहायचं आहे. सोबतच महाराष्ट्रामध्ये साक्षरतेनुसार सर्वात मोठा जिल्हा तुम्हाला पाहायचा आहे. सर्वात मोठा जिल्हा 1, 2 आणि 3 क्रमांकाचा सर्वात मोठा जिल्हा पाहायचा आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर लोकसंख्येच्या घनतेनुसार किंवा लोकसंख्येची घनता आपण या ठिकाणी म्हणूयात. लोकसंख्येची घनता नुसार पहिला, दुसरा आणि तिसरा जिल्हा या ठिकाणी तुम्हाला बघून ठेवायचा आहे. ही सगळी माहिती आता जी मी सांगितली महत्त्वाची आहे. याच्यावरती एखादा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. सर्वात मोठा जिल्हा असेल, लोकसंख्येनुसार असेल, त्याच्यानंतर लोकसंख्येनुसार सर्वात मोठं राज्य असेल, त्यानुसार घनतेनुसार असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. सर्वात कमी घनता असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता, सर्वात जास्त वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता, तर ह्या सगळी माहिती तुमच्यापर्यंत तुम्हाला असणं या ठिकाणी आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, महाराष्ट्र सेंद्रिय शेतीच्या बाबतीत कितव्या क्रमांकाचे राज्य आहे? महाराष्ट्र हे सेंद्रिय शेतीच्या बाबतीत देशातील कितव्या क्रमांकाचं राज्य आहे या ठिकाणी म्हणायचं यांना, तर दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. सेंद्रिय शेतीच्या बाबतीत देशामध्ये महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, राज्यघटनेतील कलम 360 हे कोणत्या प्रकारच्या आणीबाणीशी संबंधित आहे? बरोबर उत्तर या ठिकाणी असणार आहे पर्याय क्रमांक ए, आर्थिक आणीबाणीशी हे कलम संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात एकूण किती सदस्य होते? तर पहिल्या अधिवेशनामध्ये एकूण या ठिकाणी 72 सदस्य राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये होते. त्यानंतर ह्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण आहेत हे माहिती असणं आवश्यक आहे. हे बघून घ्या, हे कमेंट करून सांगा मला, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण आहेत. त्यानंतर पहिले ग्रामीण अधिवेशन कोठे झाले? राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले ग्रामीण अधिवेशन कोठे झाले? तर हे पण तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, हे पण माहिती करून घ्या या ठिकाणी. प्रश्न पुढचा आहे, गोव्याला कोणत्या वर्षी राज्य म्हणून मान्यता मिळाली? गोव्याला कोणत्या वर्षी राज्य म्हणून मान्यता मिळाली? तर 1987 साली गोव्याला राज्य म्हणून मान्यता या ठिकाणी मिळालेली पाहायला आपल्याला मिळतं.
प्रश्न क्रमांक 19 आहे आपला, खालीलपैकी राष्ट्रीय आणीबाणीसाठी असलेले कलम कोणते? तर कलम 352 हे राष्ट्रीय आणीबाणीसाठी आहे. पर्याय क्रमांक ए हे आपले या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. कलम 352 हे राष्ट्रीय आणीबाणीसाठी या ठिकाणी आहे. प्रश्न आहे आपला, भाट्यांची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? भाट्यांची खाडी हे कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला भाट्याची खाडी असलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला महत्त्वपूर्ण खाड्या असतील कोकणामध्ये जेवढ्या महत्त्वाच्या खाड्या आहेत, सोबतच कोणत्या नदीवर कोणती खाडी आहे, तर हे सगळे या ठिकाणी अपडेट करून दिलेलं आहे. स्टॉप करून याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, परीक्षेमध्ये महत्त्वाचं आहे. खाड्यांवरती एखादा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. जर एवढं जरी पाहिलं तरी तुमच्या जे खाड्या आहेत कोकणामधील हे पूर्ण क्लिअर होऊन जातील. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा, कारण परीक्षेमध्ये महत्त्वाचं असं हे या ठिकाणी खाड्यावरती प्रश्न एखादा तुम्हाला विचारला जाऊ शकतोच. तर मित्रांनो, ही होती आपली आजची 20 महत्त्वाचे प्रश्न जे की आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेली आहेत. याचं PDF जे आहे ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. अगदी फ्रीमध्ये हे टेलिग्राम चॅनलला तुम्हाला PDF उपलब्ध करून देत आहोत आपण. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करून त्या ठिकाणी तुम्ही हे जे PDF आहे डाउनलोड करून घेऊ शकता. सोबतच मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सोबतच व्हिडिओला लाईक पण करा, कारण तुमचा एक लाईक आपले चॅनल पुढे घेऊन जाण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरू शकतो. चला तर भेटूयात पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.